हा गाव तुरेवाल्याचा आहे, हा गाव याच्यामध्ये कलगीवाला पण आहे. मावशी हे पात्र काल्पनिक आहे, हे ग्रंथात नाही. गोकुळात मावशी नव्हती. खुलं रे खुलं दुर्शा खुलं. आणि म्हणतात मांडीवर बसली, राधेच्या मांडीवर बसली, हे मान्य आहे. ह्यांनी मान्य केलं की मी म्हातारी झालेली आहे, मी मावशी झालेली आहे, दात आपला आत गेलं, सगळे कॅश गेलं, मावशे कोकडे को उद्या राधा मावशी म्हणून स्वतःच बोलली मावशी. कुठं आहेत कुठं तर वरती बर. तर हे मावशे गंमत अशी, गंमत अशी. त्याच्यानंतर तर म्हणाले की सर नाही माझ्या नखास, बोललं काय करील विकास, सर नाही माझ्या नखास म्हणजे माझ्या नखाची सर नाही असं म्हणायला पाहिजे होता. नखाची सर नाही. मी खोटं बोलत असेल तर तुमची टोपी काढा आणि मला सांगा, नाही ना, मी खोटं नाही बोलत. तर सर नाही माझ्या नखास म्हणजे ह्यांच्या नखाला सर नाही, ह्यांचीच यांच्या नखाला सर नाही. बुवा शाप खुलं र खुलं, तो अजिबात खुलं. आज एवढं कसं गलपटलं? मी तुमची बाजू किती सवारायची सांगा, एकट्याने ठेका किती घेतलाय मी सांगा. तुमचं 357 रुपये तुमच्या पाकिटातलं मला द्यायचं तुम्ही. माझं पब्लिक तुम्ही घालवलं. मगाचपासून तिथं आलं दोघ जण आणि बोलले बुवा म्हणतात तर म्हणतात एक तर वाघाचा तेवढा जोक घ्या. आणि ऑलरेडी तो युट्यूबला आहे, पण आता तीनदा फरमाईश आली म्हणून घेतो, पण हा तुम्ही युट्यूबला टाकायचा नाही. एकदा होतं नमा हे बरं आणि वग वग वाघात अशा राजा आपलं सगळं राज्य हरतो आणि आपल्या राणीला घेऊन वनवासात चालला. हा एक जोक फक्त ऐकून जावा, गंमत बघतो. हा मला हे लय आवडतं असं. आणि झालं आणि तिकडनं पब्लिक मधनं ना वाघ यायचा सीन, पब्लिक मधनं वाघ येणार आणि इथनं राजा चाललेला आहे बायकोला घेऊन महाराणीला, आणि शेर सुरू झाला. या राणी साहेब आमच्या मागून मागून या, हे घोर अभयारण्य आहे आणि या अरण्यातून व्याघ्र वगैरे येण्याची शक्यता आहे. नमानात काम केले आणि आधी आणि आता ढोलकी वाजणार, मग वाघ येणार पब्लिक मधनं मागणार. वाघ असा बसलेला, वाघाचा कपडा घालून आणि इकडे वाजवला नाही. या राणे साहेब आमच्या मागून मागून या, इकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे. आणि वाजवायला सुरुवात केली नाही. वाजवा शैलीवाला नमनात येतं ना, 300 रुपये वाजव. या राणे साहेब, सही वाजवा, चालेल. या या राणे साहेब, आमच्या मागून या. या अभयारण्यातून वाघ येण्याची शक्यता आहे. बस, 300 रुपये द्या. आणि वाघ तिकडे बसला, उडी घालणार, तेवढ्यात आला गावातला एक कुत्रा. हे ह्याने वाजवला नाही. कुत्रा ह्याच्याकडे बघी, वाघ त्याच्याकडे बघी. आता करायचं काय? कुठलं बरं सुरुवात केला, हुक, हुक केला, ह्याचा जीव परत करू काय? बरं, वाघ येत नाही म्हणून ह्याचं परत राजा, या राणे साहेब, आमच्या मागून या. वाजवून दमलं, वाघाचं आपलं सुरू. वाघ त्याच्याकडे बघी, कुत्रा त्याच्याकडे बघी. करायचं काय? उडी घेतली तर खाणार 100%. मग वाघान गंमत केला, हे अरे हड ऐक, मी खरोखरचा वाघ नाही आहे, अरे मी माणूस आहे, माणूस आहे. अरे गावठी कुत्रा ऐकतो तो माणूस आणि माणूस तो खाला ना पहाड होतो तुमच्या. तर अशा सगळ्या गमे. सँडी, इधर देख लेगा, I love you बोला तेरे को, इतना तकलीफ हुआ तो I hate you बोले तुमको, ऐसा कैसा चलेगा? कॉपी करायची नाही. पुढचा गाणं. हा.